लोकसभा निवडणुकीत खासदार विनायक राऊत बहुमताने विजयी व्हावे यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शुक्रवारी कुणकेश्वर मंदिर येथे विजय संकल्प अभिषेक केला जाणार आहे, अशी माहिती युवासेना तालुका प्रमुख गणेश गावकर यांनी दिली. यावेळी तालुका प्रमुख मिलिंद साटम, काँग्रेस तालुका प्रमुख उमेश कुलकर्णी, काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी गावकर नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
महाविकास आघाडीच्या सर्व देवगड तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज एक पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तुम्हा सगळ्या पत्रकार बांधवांना विषय माहितीच आहे की सिडको अंतर्गत कोकण किनारपट्टीतील सातशे सहाशे वीस किलोमीटरचा जो भाग आहे, म्हणजे एक हजार सहाशे पासष्ट गावे ही सिडको अंतर्गत घेण्यात आली होती आणि त्याच्यावर बऱ्यापैकी निर्बंध या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून लादले गेले होते की बांधकामाच्या परवानगी असतील किंवा इतर सगळे अधिकार हे सिडकोच्या ताब्यात देण्यात आले होते, असा एक जी आर शासनाच्या माध्यमातून काढण्यात आला होता आणि त्याला पूर्णपणे आपल्या कोकणातल्या जनतेने, महाविकास आघाडीच्या सर्व कोकणातल्या पदाधिकाऱ्यांनी विरोध या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर केला होता. त्यानंतर एक शासनाचा जी आर आला की यातले बांधकामाचे जे काही अधिकार आहेत ते ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि ज्या नगर पंचायत, नगरपालिका आणि नगर परिषद आहेत त्यांना पुन्हा त्यांनी सुपूर्द केलेला आहे अधिकार. पण तो जी आर फसवा आहे अशी महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी असा आरोप आहे. एखादा नाणारसारखा प्रकल्प ज्याला लोकांमधून विरोध आहे, जनतेतनं विरोध आहे, तो प्रकल्प रेटून नेण्यासाठी सिडको हे कोकणातल्या जनतेच्या माथ्यावर मारण्याचा एक प्रयत्न शासनाने केला आहे आणि त्या माध्यमातून कुठली तरी एखादी गोष्ट जी या जनतेला कोकणातल्या नको आहे किंवा जे विनाशकारी प्रकल्प नको आहेत ते प्रकल्प कसे रेटून नेता येतील याचा हा प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न महाविकास आघाडी उधळून लावणार आहे. या सिडको अंतर्गत जी गावं घेतली होती त्यात देवगड तालुक्यातील त्र्याहत्तर गावं म्हणजे अंदाजित साठ हजार सहाशे एकोणसत्तर एवढा हेक्टर एवढा भाग सिडकोच्या ताब्यात जाणार होता आणि त्याचा पूर्णपणे विकास कसा करायचा किंवा त्यात कोणते प्रकल्प आणायचे किंवा ज्या याचे सगळे अधिकार सिडकोने स्वतःच्या ताब्यात घेतले होते आणि या अधिकाराला हे अधिकार पुन्हा ग्रामपंचायतीकडेच राहिले पाहिजेत, जिल्हा अधिकाऱ्यांकडेच राहिले पाहिजेत, स्थानिक नगरपंचायतीकडेच राहिले पाहिजेत. यासाठी महाविकास आघाडी पूर्णपणे या त्यांच्या या सिडकोच्या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. खरं तर आपण बघत असाल की या कोकण किनारपट्टीला म्हणजे आपला sindhudurg जिल्हाच पकडला तर एक पर्यटनदृष्ट्या एक महत्त्वाचा जिल्हा म्हणून आपण या ठिकाणी या sindhudurg जिल्ह्याकडे बघतो आणि त्यात देवगड तालुका हा पर्यटनाच्या दृष्टीने कुठेतरी चांगली वाटचाल करतोय आणि अशातच हे सिडकोच्या माध्यमातून एक दबावतंत्र या ठिकाणी या जनतेच्या माथ्यावर मारण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासन आणि हे आत्ताचे दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे करतायत, पण याला देवगड तालुक्यातील महाविकास आघाडी ही पूर्णपणे विरोध करणार आहे. आम्ही स्थानिक लोकांच्या बरोबर आहोत आणि लोकांना जो विषय मान्य असेल त्याच विषयाबरोबर देवगडची ही महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी असणार आहेत. ते दहा मुद्दे मांडलेले की पर्यटन दृष्ट्या संरक्षण, संवर्धन आणि पारंपरिक ऊर्जा निर्मिती, त्यानंतर पर्या पर्यटनपूरक पर्यटन, साहसी पर्यटन, सागरी किल्ल्यांचे संरक्षण, पर्यटनदृष्ट्या सेवा सुविधा परिपूर्ण तसेच सर्वसमावेशक विकास, असे बरेच मुद्दे आहेत. दहा मुद्दे आहेत जे पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, पण हे सिडकोला बाजूला ठेवून देखील स्थानिक प्रशासन जे आहे त्यांना बरोबर घेऊन करता येऊ शकतात अशी आमची धारणा आहे. आणि म्हणूनच हे जे सिडकोचे जे दबावतंत्र या कोकणाच्या माथ्यावर मारून sindhudurg जिल्ह्याच्या माथ्यावर विशेषतः देवगड तालुक्यातील बहात्तर गाव यात समाविष्ट करून जे मारतायत त्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे विरोध करणार आहोत. जो काय आता जी आर काढलाय तो फसवा जी आर आहे की पुन्हा हे अधिकार आम्ही बांधकामाचे वगैरे जे अधिकार आहेत ते जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि जे काय स्थानिक प्रशासन आहे त्यांच्याकडे परत आम्ही देतोय. परंतु नुसते बांधकामाचे अधिकार अबाधित ठेवून बाकी त्यांना जे जे प्रकल्प करायचे आहेत, त्यांना जो ज्या पद्धतीत विकास करायचा आहे त्या पद्धतीत विकास होण्यासाठी हे सिडकोचं हे यंत्रणा ही देवगड तालुक्याच्या आणि या sindhudurg जिल्ह्यातल्या कोकणवासियांच्या किनारपट्टीच्या गावातल्या लोकांच्या माथ्यावर मारतायत, त्याला महाविकास आघाडीचा विरोध आहे. रत्नागिरी sindhudurg जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विनायकजी राऊत साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त कुणकेश्वर येथील कुणकेश्वर श्री क्षेत्र कुणकेश्वर या मंदिरात महाविकास आघाडीच्या माध्यमातून विजयी संकल्प अभिषेकाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या अभिषेकासाठी महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी हे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे कोळोशी येथील वृद्धाश्रमात असल्ले येथील वृद्धांना जीवनावश्यक वस्तूंचं उद्या वाटप करण्यात येणार आहे. त्या कार्यक्रमाला देखील सगळे पदाधिकारी आणि महाविकास आघाडीचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.